नमस्कार मित्रांनो मी उदय लावण पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसमवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि निकास्तार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमने पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्ताकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल कि अखेर आणि कापूस या पिकांमध्ये एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करण्याची योग्य वेळ कोणती हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर स्वयंविनानी कापूस या पिकामध्ये एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करण्याची योग्य वेळ कोणती आहे या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक जास्ती करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवान पर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघ मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल कि अखेर सोयाबीन आणि कापूस या पिकामध्ये एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करण्याची योग्य वेळ कोणती आहे सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर या पिकामध्ये एकोणीस वापर करण्याची योग्य वेळ कोणती आहे तर मग मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर घेऊया की सोयाबीन आणि कापूस या पिकामध्ये एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करण्याची योग्य वेळ या ठिकाणी कोणती आहे तर लक्षात घ्या मित्रांनो सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर आपलं सोयाबीनचं पीक आणि कापसाचं पीक हे कुठं कुठं वीस दिवसाचं झाले कुठं कुठं तीस दिवसाचं झाले अशा परिस्थितीमध्ये या एकोणीस एकोणीस मध्ये असते काय तर लक्षात घ्या एकोणीस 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 या विद्राव्य खतामध्ये नायट्रोजन एकोणीस टक्के फॉस्फोरस एकोणीस टक्के आणि पोटॅशियम एकोणीस टक्के असते याची गरज आपल्या पिकाला सुरुवात काळात असते म्हणजे ज्या वेळेस आपलं पीक हे सुरुवातीच्या अवस्थेत असते त्यावेळेस त्याला नायट्रोजन पाहिजे त्याला त्याला पाहिजे पाहिजे पोटॅशियम ही वेळ कोणती तर लक्षात घ्या ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक ज्या वेळेस आपलं कापसाचं पीक हे पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान असेल आणि जमिनीमध्ये आणि वातावरणामध्ये योग्य ओल असेल तर शंभर टक्के मित्रांनो आपण पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान आपल्या सोयाबीनच्या व कापसाच्या पिकाला या ठिकाणी एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा डोस हा हवेच्या मार्फत द्यायलाच पाहिजे मग प्रश्न उद्भवतो की हा जो डोस आहे हा डोस किती द्यायला पाहिजे लक्षात घ्या तुम्हाला कळालं ना की योग्य वेळ कोणती तर योग्य वेळ आहे पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान मग किती प्रमाणात द्यायचे तर या प्रश्नाचं उत्तर आहे की आपल्याला पंधरा लिटरच्या पंपाला पंचाहत्तर ग्राम वीस लिटरच्या पंपाला शंभर ग्रॅम म्हणजे एक लिटरला पाच ग्राम याच प्रमाण आहे आणि याचा खर्च साधारणत अकराला होतो मित्रांनो शंभर म्हणून लक्षात घ्या मित्रांनो जर आपल्याला सोयाबीन व कापसाच्या पिकाची दुप्पट वाढ हवी असेल जर सोयाबीन आणि कापसाच्या पिकातून दुप्पट उत्पादन असेल तर लक्षात घ्या मित्रांनो एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर आपलं सोयाबीनचं पीक आपलं कापसाचं पीक पंचवीस ते पस्तीस दिवसाचं असताना जमिनीत व वातावरणात योग्य ओल पाहून आपण या ठिकाणी देऊन टाकावं आणि दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत तुम्ही कीटकनाशकासोबत मिक्स करून देऊ शकतात त्याच्यामुळे अडचण नाही म्हणजे ज्या वेळेस आपण सोयाबीन आणि आपल्या कापसाच्या पिकावरती कीटकनाशकाची पहिली फवारणी घेऊ त्या फवारणी फवार सुद्धा तुम्ही एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करू शकतात वेगळी फवारणी घेण्याची वेगळा डोक्याला ताण घेण्याची आवश्यकता इथं अजिबात नाही तर मित्रांनो ही होती तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे की अखेर सोयाबीन आणि कापूस या पिकामध्ये एकोणीस यकुनीस एकोणीस हे विद्राव्य खत देण्याची योग्य वेळ कोणती योग्य वेळेसह आपण बघितलं की प्रमाण काय तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ की जो तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचा होता हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार